किनवट तालुक्यातील तहसील कार्यालयातील मुजोर कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावा अशी मागणी माजी नक्षलवादी रमेश कुमार यांनी केली आहे. किनवट तालुका आदिवासी आणि बंजारा बहुल असल्यानं येथे नागरिकांसाठी शासन विविध प्रकारच्या योजना राबवते. या भागांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पैसा कायदा अंतर्गत मोठा लाभ देखील मिळतात. परंतु किनवट तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून सर्वसामान्य नागरिकांच्या वेळेवर काम केलं जात नाही. सर्व काम दलालांमार्फत आर्थिक संबंध साधून केलं जातंय. गोरगरिबांचे काम केले जात नाही. प्रमाणपत्रासाठी रहिवासी जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्न, रेशन कार्डमध्ये नाम समाविष्ट आणि नवीन रेशन कार्ड सर्वसामान्य नागरिकांना तीन ते चार महिने त्यांना फिरून मानसिक त्रास देत असल्याची तक्रार माझ्याकडे येत आहे. माजी नक्षलवादी रमेश कुमार यांनी म्हणाले की आम्ही एकोणावीसशे नव्वदमध्ये नक्षलवादी विजयकुमार आणि आम्ही नक्षलवादी चळवळ उभी केली होती. यावेळी लोकांचे तीन दिवसात काम करून त्यांना प्रमाणपत्र घरी नेऊन द्यायचो, अशी सिस्टीम होती. जर असं झालं नाही तर आम्ही त्यांना काळ्या पाण्याची सजा देत होतो. परंतु आज परिस्थिती बदलली असून गोरगरिबांचं वेळेवर काम होत नाही. गोरगरीब जनतेनं आणि सर्वसामान्य नागरिकांना अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून मानसिक देण्याचं काम सुरू आहे आणि आताही आमची चळवळ सुरू आहे. पहिली लढाई शस्त्राची होती, आता आमची लढाई लोकशाही मार्गाने सुरू आहे. तर शासनाला विनंती आहे, पुन्हा शस्त्र उचलण्याची गरज पडू देऊ नये, माजी नक्षलवादी रमेश कुमार यांनी बोलताना सांगितलंय.
किनवट तालुक्यातील जे गोरगरिबाचं काम होत नाही, यामुळे आपल्यासोबत जे माजी नक्षलवादी विजय रमेश कुमार आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार. या आपल्या जे किनवट तालुक्यामध्ये गोरगरिबाचं श- जे वेळेवर काम होत नाही, याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे या तहसीलबद्दल?
हो सर, मी अ, रमेश कुमार गेडाम उर्फ माधव सोमा, हा माझ्या गाव वजरा आहे, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये किनवट तालुक्यामध्ये जे आम्ही गोरगरीब जनतेच्या समक्षाला तोंड देण्यासाठी होणारा अन्याय अत्याचाराच्या विरोध विजयकुमार आणि रमेश कुमार गेडाम हा शस्त्र उचलून प्रशासनाला धारेवर घेतलेला आहेत आणि किनवट, माहूर या दोन्ही तालुक्यासाठी मोलाचे योगदान आम्ही केलेलं आहे. पण त्या काळामध्ये आमच्या जेव्हा चळवळ सुरू होता, नक्षल चळवळी, त्या चळवळीमध्ये तीन दिवसात गोरगरीब जनतेच्या कामं उपलब्ध होत होत्या, त्यांना राशन मिळत होतं, त्यांच्या ज्या काही जातीचे प्रमाणपत्र तीन दिवसामध्ये घरपोच मिळत होतं, पण आजच्या परिस्थितीमध्ये किनवट आणि माहूर या दोन्ही तालुक्याच्या प्रशासन फार मुजोर झालेलं आहेत आणि या ठिकाणी दोन दोन तीन तीन महिने गोरगरीब जनता रांगेवर उभं राहतात, पण साधा राशन कार्ड सुद्धा मिळत नाही. तीन तीन वर्ष लोटून गेलं, गोरगरीब जनतेला साधा कास्टाच्या सर्टिफिकेट मिळत नाही. आज उत्पन्नासाठी तीन तीन चार चार महिन्यापासून या ठिकाणी आमच्या किनवट तालुका आणि माहूर तालुक्याच्या बहुजन जनाच्या सर्व विद्यार्थी परेशान आहे, त्यांना सुद्धा प्रशासनाकडून तसा पाहिजे तसा न्याय मिळत नाही. यासाठी किनवट आणि माहूर तालुक्यात खूप काही लोकांनी तजरून गेलेले आहेत आणि माझ्याकडे महिलापासून तर विद्यार्थीपासून माझ्याकडे अनेक तक्रारी येतात आणि त्या तक्रारीच्या संबंधाने किनवट आणि माहूर हे एकोणीसशे शहाण्णवच्या केंद्र सरकारच्या अधिनियमप्रमाणे पेसा ऍक्ट मध्ये लागू आहेत आणि दोन हजार चौदा पासून पेसा ऍक्ट या कायदा किनवट आणि माहूर तालुक्यासाठी लागू असताना सुद्धा या किनवट आणि माहूर तालुक्याच्या प्रशासन पूर्ण पेसा ऍक्टला पायाखाली ठेवलेला आहे आणि काम करत आहे आणि गोरगरीब जनतेला अद्याप न्याय मिळालेले नाही. आज भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालं, पण आजपर्यंत त्यांना न्याय मिळालेले नाही. आज स्वतंत्रपासून या देशातलं बहुजन या किनवट आणि माहूर तालुक्याच्या बहुजन समाज वंचित आहे. यासाठी आज प्रशासनाने आजच्या तारखेला जे माझी मुलाखत या ठिकाणी होत आहे, रमेश कुमार गेडामचा व्हिडिओ कॅमेराने आज या ठिकाणी सुरू आहे तहसील मैदानला, तर या प्रशासनाने तात्काळ जर कारवाई नाही केलं तर वीस तारखेच्या कालच्या वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला मॅडमला आम्ही सनसनीत एक पत्र दिलेलं आहे की तुम्ही कलेक्टर आमचा तालुक्याचे आहे, पण पेसाच्या प्रभावी व्यवहार चालवण्यासाठी तू सक्षम नाही, सात दिवसामध्ये कारवाई कर आणि आता तुझ्या टेबल सोडून तू आमच्या किनवट सोडून दे, असं आम्ही ठणठणीत कलेक्टरला सुद्धा निवेदन दिलेलं आहे. परंतु इथला मुज्जर व्यवस्थाने, इथला जो जाती व्यवस्थाने सगळा गोरगरीब जनतेवर अन्याय करण्याची षडयंत्रणा सुरू केलेलं आहे. यासाठी मेहरबान साहेबांनी तुम्ही प्रशासनाच्या हा मुज्जर व्यवस्था या ठिकाणी बसलेला आहे त्यांना जाग दाखवण्यासाठी तुम्ही प्रशासनापर्यंत हा आवाज पोहोचवला पाहिजेत आणि या किनवट आणि माहूर तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या प्रश्नावर प्रशासनाने जागृत करून आमच्या सर्व गोरगरीब जनतेला वेळेवर त्यांची काम झाली पाहिजेत. या ठिकाणी एवढा मी आपल्याला विनंती करतो आणि यापुढे जर काम नाही झालं तर आम्ही डायरेक्ट सीबीआय कडे जाण्याची आमची तयारी आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाला सुद्धा आम्ही त्या पद्धतीने आम्ही कारवाई केलेली आहे, बरोबर. आणि आज तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमच्या जाहीर निषेध रॅली आंदोलन झालं आणि किनवट माहूर तालुक्यामध्ये प्रभावीपणे पेसाची अंमलबजावणी झाली पाहिजे हा मागणी आहेत. आणि यासाठी मेहरबान साहेबांनी तुम्ही तातडीने आमचा कृत करा.
आणि तुम्ही जेव्हा चळवळ चुलू सुरू केले होते, जेव्हा विजय कुमार तुमच्या सोबत होता, एक मिनिट, आणि त्या.
आमचा शेवट शेवटच्या पायरी आहे ते. आम्ही काय करायचं, आज आम्ही शस्त्र खाली ठेवून आणि लोकशाहीच्या पद्धतीने आम्ही उतरलेले आहोत. पण पुन्हा आणखी किनवट तालुक्यामध्ये आदिवासीला पुन्हा शस्त्र उचलण्याची वेळ आणू नये या प्रशासनाला माझी जाहीर आव्हान आहे.
प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.